अंबरनाथच्या वैभवी पालकर हिची नवी दिल्ली येथे होणाऱ्या इंटरझोनल युनिव्हर्सिटी महिला बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड. अंबरनाथकरांना सार्थ अभिमान, विविध क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून वैभवी पालकरीचे पुष्पगुच्छ देत अभिनंदन. तसेच दिल्ली येथे होणाऱ्या इंटरझोनल युनिव्हर्सिटी महिला बुद्धिबळ स्पर्धेसाठी दिल्या शुभेच्छा. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथकरांना सार्थ अभिमान. खारघर नवी मुंबई येथील डॉक्टर GD Pol Yella medical Ayurvedic college तथा ट्रस्टच्या प्रथम वर्षातील विद्यार्थिनी तथा अंबरनाथकर वैभवी अलका सतीश पालकर हिने भोपाळ येथे पार पडलेल्या वेस्ट झोन इंटर युनिव्हर्सिटी महिला बुद्धिबळ स्पर्धेत चतुर्थ पारितोषिक मिळवले असून महाराष्ट्रासहित गुजरात, राजस्थान, गोवा, मध्य प्रदेश अशा तब्बल 50 विद्यार्थिनींच्या आंतरराज्य स्पर्धेअंतर्गत MUHS आरोग्य विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करीत सदर स्पर्धेतील तिच्या दैदिप्यमान कामगिरी अंतर्गत चतुर्थ पारितोषिक मिळवले आहे. तसेच MUHS युनिव्हर्सिटीतर्फे घेण्यात आलेल्या बुद्धिबळ स्पर्धेअंतर्गत रनरअप म्हणून दुसरे स्थान पटकावीत तिने नेत्रदीपक कामगिरी देखील केली आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथकर असणाऱ्या वैभवी पालकर हिच्या माध्यमातून सातत्याने करण्यात आलेल्या बुद्धिबळ स्पर्धेतील दैदिप्यमान कामगिरीबद्दल वैभवी पालकर हिची नवी दिल्ली येथे होणाऱ्या इंटरझोनल युनिव्हर्सिटी महिला बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याच अनुषंगाने सर्व क्षेत्रातून वैभवी पालकर हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांच्या माध्यमातून अंबरनाथकर असणाऱ्या वैभवी पालकर हिचा सदर नेत्रदीपक कामगिरीबद्दल पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर प्रसंगी वैभवी पालकर हिचे गुरु पोखरकर मॅडम तथा सर यांचे देखील मनसेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी आवर्जून भेट घेत त्यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच वैभवी पालकरीला तिच्या पुढच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देखील दिल्या. वैभवी पालकरीची सदर स्पर्धेअंतर्गत निवड झाल्यामुळे अंबरनाथकरांची मान उंचावल्याचे अभिप्राय देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी वैभवी पालकरीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत इतर पालकांनी देखील आपल्या पाल्याची आवड तसेच क्षमता आदींच्या माध्यमातून खेळ तसेच कला अशा व इतर अनेक सुप्त प्रभावी गुणांना वाव देण्याचे आवाहन देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी केले. तसेच पुढील अनेक राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत अंबरनाथच्या वैभवी पालकर आपल्या नेत्रदीपक कामगिरीच्या अनुषंगाने अंबरनाथकरांसाठी सार्थ अभिमान ठरेल असा आशावाद देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.